सोरट.
सोरटे भाजले, पण मी झोपले होते तोपर्यंत आजीने मिरची बनवायला घेतली. पण मग आता आजी दाखवते मिरची बनवण्यासाठी काय काय लागतं आजी?
करावं लागतं, त्याला भाजावं लागतं.
आता हे तू काय काय केलंय?
भाजलं, मिक्सरमध्ये भिंगावलं, मिरची, मीठ, लसूण हे घालून करायची मिरची.
मिक्सरमध्ये फिरवून घेतलंय. आता आजी करते आणि मी दाखवते तुम्हाला, म्हणजे सगळ्यांच्याच घरी करत असेल पण आमच्या आजीच्या पद्धतीची मी दाखवते.
आता बारीक झालेच म्हणाय नाही, आता बारीक झाले आता.
मिरची कमी टाकावं
आता लसूण टाकला त्याच्यात.
काम उरकून सगळं काम.
माझं काम फक्त ते हरभऱ्याचं 4 पेट्या आहेत ना वावरात, ते 2 दिवस 3 दिवस जाईल आणि कांदा 2 दिवस झालं. माझं काय काम आहे, जिथं राहायचं तर मी इथं येईन.
हा, पण तिकडं सगळं
तिथं राहायचं मग त्या कांद्याला समजा मी कुठंतरी जाईन कांद्याला तर नाही जायची, त्या कांद्याला देता येईन भाकरी खाऊनला असं.
आपण तूच पाहिजे ना तिथे लक्ष.
त्या कांद्याचं काय नाही विषय मला.
आपण लक्ष द्या पाहिजे ना.
मग आता पाहिजे तर ते पण येणार ना पाड्यापर्यंत.
हा ना.
पाडा बिडा झाल्यावर ते जत्रेच्या कावरात कांदा, पण कांदा किती 2 दिवसात.
हा, पण ते काढलं पाहिजे ना.
आजी योगा बघा आमच्या आजीचा. अगं आजी आजकाल सगळे तसंच करतात योगा.
अगं सगळ्या करतात बाया.
तुला गरज नाही योगाची, तू ऑलरेडी सकाळपासून संध्याकाळपर्यंत योगाच करते. तुला बघ गप झोप म्हणलं तरी तू झोपत नाही.
आपण नाही झोपत दिवस नाही ते पण घेत
चिमणी पण हा ते आजीची तिखट आहे, तिला आणते का?
येऊ का?
आजीच्या तिखट आहे तुझा.
मग तसंच करायला सांगते ना पप्पाला म्हणते जा.
जा ना बाई तू.
पहाटे चाला.
लय बा.